प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये मुंबई, आसाम आणि आंध्र प्रदेश या संघाकडून खेळलेला, उत्तम कामगिरी करूनही टीम इंडियात निवड न झालेला amol mazumdar आता भारताच्या महिला क्रिकेट संघाचा प्रशिक्षक आहे. अमोलच्याच मार्गदर्शनात खेळलेल्या भारताच्या मुलींनी I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस ला गवसणी घातली आहे. भारताच्या महिला संघाचा प्रशिक्षक होण्याआधी अमोल I P L मध्ये राजस्थान रॉयल्सचा प्रशिक्षक होता. तसेच दोन हजार एकोणीस मध्ये भारत दौऱ्यावर आलेल्या दक्षिण आफ्रिकेच्या संघासाठी फलंदाजी प्रशिक्षक होता. राष्ट्रीय क्रिकेट अकादमीतही त्याने उत्तम कामगिरी केली आहे. अकरा हजारहून अधिक धावा, तीस शतकं आणि एकवीस वर्षांचा प्रवास असलेला अमोल आता प्रशिक्षक म्हणून यशस्वी होताना दिसतोय. त्याने यंदाच्या विश्वचषकात नवोदितांना संधी दिली. जेमिमा रॉड्रिग्जला फलंदाजीच्या क्रमवारीत बढती दिली. खेळाडूंनीही अमोलचा विश्वास सार्थ ठरवला. प्रशिक्षक amol mazumdar याचं यश म्हणजे कर्मावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाच्या प्रयत्नांचं प्रतीक आहे. amol mazumdar स्वतःसाठी नाही तर देशासाठी खेळलाय आणि अखेर भारताला विजय मिळवून दिलाय. या विजयाच्या पडद्यामागचा शांत नायक होता amol mazumdar.